पंचवीस वर्षाचा भाचा पंधरा दिवसासाठी आला होता. तो रात्री खोलीत यायचा आणि हातामध्ये हात, नंतर तो वेगळंच काही त्याचं तसलं वागणं नंतर तर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ही कथा आहे मामी आणि भाचा यांची. भाचा पंधरा दिवसासाठी मामीच्या घरी आलेला असतो. भाच्याचं वय पंचवीस वर्ष होतं आणि त्याने त्याच्या मामीसोबत रात्री तिच्या खोलीत जाऊन. मित्रांनो, कथा खूपच रोमांचक आहे, तुम्हाला कथा खूप आवडेल. तर कथा पूर्ण ऐका आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. तर चला कथेला सुरुवात करूया. दीपक हा त्याचा आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे त्याचे लहानपणापासूनच खूपच लाड होते आणि तो एकदम लाडात लहानचा मोठा झाला होता. त्याच्या खूप काही चुकावर त्याचे आईवडील लक्ष देत नव्हते आणि त्याच्याकडून परत काही चूक झाली तर ते त्याला एकदम प्रेमाने घेत होते आणि याच कारणामुळे त्याला कसलीही भीती नव्हती. दीपक चुका करत गेला, त्याला तर कसलीही भीती नव्हती की तो काही गलत वागत आहे आणि काही चुका करत आहे. त्याच्या काही झालं तरी पण त्याचे आईवडील त्याला काहीच बोलत नव्हते. तो जसा जसा वयाने मोठा होत गेला तसा त्याच्या चुका वाढतच गेल्या. तो तर आता असा झाला होता की चालता चालता कोणत्याही मुलीची छेड काढायचा. खूप वेळा त्याची तसली तक्रार पण घरी आली होती. पण दीपकचे आई वडील तर त्याला फक्त सांगायचे की परत असं नको करू. ते तर एवढ्या प्रेमाने त्याला बोलत की दीपकला वाटायचं की त्याने काहीही केलं तरी त्याला शिक्षा तर सोडा, साधं रागावून पण कोणी बोलत नव्हते. एकुलता एक असल्याने त्याचे असे लाड होऊ लागले आणि त्याला नंतर अशा प्रकारच्या वाईट सवयी लागत गेल्या. दीपक आता पंचवीस वर्षाचा झाला होता. आता तर त्याला कसलीही भीती नव्हती. तो तर बिनधास्तपणे वागायचा. घरी तर त्याच्या रोज तक्रारी येत होत्या. त्याचे आई वडील बाहेरगावी जाणार होते. त्यांनी ठरवलं की पंधरा दिवस दीपकला त्याच्या मामीकडे पाठवून द्यावे, कारण तो घरी एकटा असला तर परत काही वेगळं करायचा आणि भांडण वगैरे आणायचा. त्याला त्याच्या मामीकडे पाठवले. दीपकची मामी शिवानी घरी एकटीच असायची. दीपकचा मामा कामानिमित्त नेहमी बाहेर राहत होता. आता दीपक आणि त्याची शिवानी मामी दोघे होते. दीपक फक्त पंधरा दिवसासाठी मामीकडे आला होता आणि त्याने तर पहिल्याच दिवशी मामीच्या खोलीमध्ये रात्री जाऊन मामीचा हात त्याच्या मामीला जाग आली आणि तिने असं काही बघितलं की तिने दीपकला खोलीबाहेर जायला सांगितले. पण दीपक रोज मामीच्या खोलीमध्ये जात होता. मामीचा हात त्याच्या हातामध्ये आणि नंतर तो दीपकची मामी त्याचं तसं वागणं बघून त्याच्या मामाला घरी बोलवून घेते आणि दीपकबद्दल सांगते. नंतर दीपकला त्याच्या घरी सोडून देण्यात येते. शिवानी मामीला भाच्याचं तसलं वागणं बिलकुल पण आवडलं नव्हतं. त्यामुळे तिने दीपकला त्याच्या घरी सोडून यायला सांगितले आणि परत दीपकला कधीच तिथे येऊ दिले नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.